नमस्कार, बखर लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे याला पोलिसांनी अ, अटक केलेली आहे. काल मध्यरात्री दीडच्या सुमारास दत्ता गाडेला शिरूर गावातल्या अ, शिरूर भागातल्या गुनाट या गावामधून अटक करण्यात आलेली आहे. दत्ता गाडे हा शिरूर मधल्या गुनाट गावातल्या एका उसाच्या शेतात लपल्याची माहिती पोलिसांना मिळाली आणि त्यानंतर पोलिसांची संपूर्ण पथकं जी आहेत ती याच गुनाट गावामध्ये अ, पसरली होती आणि त्याचा शोध जी आहे ती घेत होती. अ, रात्री उशीर म्हणजे रात्र अंधार झाल्याने डॉग स्पॉट जे श्वान पथक आहेत त्यांच्या साहाय्याने या अ, दत्ता गाडेचा शोध घेण्यात आला आणि रात्री दीडच्या सुमारास अ, त्याला अ, अटक करण्यात आलेली आहे आणि त्याला अटक करून जी आहे ती पुण्यातल्या लष्कर पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आलेले आहे. माझ्या मागे जर पाहिलं तर आपण हे पुण्याचं पुणे लष्कर अ, पोलीस स्टेशन आहे. याच लष्करच्या लॉकअपमध्ये त्याला आता ठेवण्यात आलेलं आहे. अ, पोलिसांनी अगदी शर्तीचे प्रयत्न केले होते अ, दत्ता गाडेला शोधण्यासाठी. खरं तर दत्ता गाडेचा शोध लागणं हे अत्यंत महत्वाचं होतं, कारण की सव्वीस वर्षीय तरुणीवरती त्याने एक अ, बलात्कार केला आणि त्यानंतर तो फरार झाला होता. महिलेने कंप्लेंट रजिस्टर करताच पोलिसांनी पथकं तयार केली आणि त्याला शोधण्यासाठीची मोहीम सुरू केली. सुरुवातीला आठ पथकं जी आहेत ती यांनी अ, तैनात केली होती आणि ती वेगवेगळ्या भागांमध्ये अ, पसरली होती. मात्र परिस्थितीची गांभीर्यता लक्षात घेता अ, आणि या सगळ्यांमध्ये गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी देखील अ, हालचाली केल्या, पोलिसांसोबत त्यांनी माहिती घेतली आणि त्यानंतर ही पथकं जी आहेत ती वाढवण्यात आली. जवळपास तेरा ते अठरा पथकं ही वेगवेगळ्या भागांमध्ये पसरली होती. मात्र काल अ, एक माहिती पोलिसांना मिळाली, त्या माहितीप्रमाणे दत्ता गाडे हा जो आहे तो आपल्या अ, गावातल्याच एका शेतामध्ये लपल्याचा लपल्या असल्याचं माहिती जी आहे ती त्यांना मिळाली आणि त्या पद्धतीची शोध मोहीम जी आहे ती पोलिसांकडनं राबवण्यात आली. अ, पोलिसांनी अनेक ठिकाणी शिरूर भागातल्या वेगवेगळ्या ठिकाणी त्याला शोधण्याचा प्रयत्न केला. त्यात एक महत्वाची गोष्ट म्हणजे अ, एखादा आरोपी जर फरार होतो तर तो वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये किंवा वेगळ्या राज्यांमध्ये जाण्याचा प्रयत्न करतो. मात्र याचे फोटो माध्यमांसमोर आले होते. अ, प्रत्येक सीसीटीव्ही वरती याची अ, नजर ठेवली जात होती, या आरोपीवरती नजर ठेवली जात होती आणि त्यामुळेच त्यांनी बाहेर कुठेही न जाण्याचं रिस्क घेतलं आणि आपल्या गावातल्याच एका ऊसाच्या शेतामध्ये तो अ, लपला होता. गुनाट गावामधल्या एका अ, त्याच्या ओळखीच्या ठिकाणी अ, तो पाणी पिण्यासाठी गेला. संपूर्ण तो तीन दिवस अ, तहानलेला होता, भुकेलेला होता, त्यामुळे तो पाण्याच्या शोधामध्ये आपल्या एका परिचयाच्या अ, घरी तो गेला आणि त्या ठिकाणी त्यांनी पाणी पिलं. त्यानंतर त्या अ, ज्यांनी त्याला पाणी दिलं त्यांनी पोलिसांशी थेट संपर्क साधला आणि त्या गुनाट गावामध्ये एका ऊसाच्या शेतामध्ये त्याला पोलिसांनी अ, पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळलेल्या आहेत आणि त्याला आता लष्कर पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आणण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता त्याची मेडिकल पण झालेली आहे आणि यासोबतच आज त्याला जिल्हा कोर्टात हजर देखील केलं जाईल. आणि एकूणच आता या सगळ्या प्रकरणावरती कशा पद्धतीने पुढील कारवाई होते हे देखील आता पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र गेल्या बहात्तर तासांपासून ही सगळी शोध मोहीम जी आहे ती दत्ता गाडेच्या पाठी लागलेली होती. पुणे पोलिसांनी अगदी शर्थीचा प्रयत्न करून श्वान पथकाच्या साहाय्याने या दत्ता गाडेला आता गजाआड केलेला आहे आणि तो आता या लष्कर पोलीस स्टेशनच्या लॉकअपमध्ये आता आहे आणि त्याची आता पुणे जिल्हा सत्र न्यायालयामध्ये त्याला आता नेलं जाईल, त्याच्यावरती आता पुढील कारवाई केली जाईल. आणि एकूणच आता या पार्श्वभूमीवरती पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार हे आता पत्रकार परिषद घेत घडलेल्या कशा पद्धतीने त्याला शोधण्यात आलं याबद्दलची सविस्तर माहिती ते माध्यमांसमोर देणार आहेत आणि कशा पद्धतीने याला अटक करण्यात आली याची माहिती देखील आता ते या पत्रकार परिषदेमध्ये देणार आहेत.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.